आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्रसिद्ध निवेदक सुदामराव कराळे यांनी मान्यवरांच्या शुभेच्छांनी विवाह सोहळ्यात आणली रंगत. लाखनगावचे ज्येष्ठ निष्ठावंत शिवसैनिक बाळासाहेब रोडे यांनी चिरंजीव सतीश व गणेश काशीद यांची सुकन्या साक्षी यांचे साखरपुडा व शुभविवाहानिमित्त लग्नातील अनावश्यक खर्च टाळून जुन्नर गोद्रे येथे साकार होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवस्मारकाचा संकल्प करणारे जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे पंचवीस हजार रुपयांचा धनादेश सुपूर्द केलाय. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा वाजत गाजत आणण्यात आला. पूजा करून त्यांचे आशीर्वाद मिळावेत म्हणून व्यासपीठावर संपूर्ण दिवसभर स्थापन करून पूजा व शिवरायांची आरती करण्यात आली. यावेळी आमदार शरददादा सोनवणे, नंदुरबार संपर्क प्रमुख संजय उकिरडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुरेश भोर, जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे देवदत्त निकम, स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट, बाजार समिती संचालक उपतालुका प्रमुख उत्तम काशीद, बाजार समिती संचालिका प्रियंका महेश शेळके या मान्यवरांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. लग्न सोहळ्यास आंबेगावचे तालुका प्रमुख दत्ता गांजाळे, पहाडी आवाजाचे निवेदक सुदामराव कराळे, उपतालुका प्रमुख सचिन लबडे, उद्योजक नितीन भालेराव, चंद्रकलाताई पिंगळे, सुनील पिंगळे साहेब, मंचर शहर प्रमुख विकास जाधव, विकास गायकवाड, सहदेव कानसकर, पत्रकार विनायक कानसकर, मंचरचे माजी शहर प्रमुख बाळासाहेब काळे, प्राध्यापक अनिल नारायण शेठ निघोट, कुलस्वामी पतसंस्थेचे संचालक, कर्मचारी व आप्तेष्ट पाहुणे व लाखणगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज, अयूब शेख, आंबेगाव, पुणे.
साक्षी रोडे आणि काशी परिवाराच्या विनंतीस मान देऊन सर्व उपस्थित उपस्थित पै पाहुणे, आप्तेष्ट, नातेवाईक आणि मित्र परिवार या सर्वांचं मी प्रथमतः दोन्ही परिवाराच्या वतीनं स्वागत करते. रोडे परिवार हा आमचा अगदी घरातला स्नेहाचा म्हणजे आमचा भगवा परिवार आणि एक निष्ठावान शिवसैनिक काय असावा हे एक उदाहरण म्हणजे आमचे बाळासाहेब रोडे साहेब. आज तुमची ती शिवभक्ती काय असते हे आताच तुम्ही त्यांनी आणलेल्या पुतळ्यावरून तुम्ही पाहिलेलं असेल. आणि एक हाडाचा शिवसैनिक कसा असावा हे त्यांच्याकडून घेण्यासारखे काहीतरी हे आहे. आणि एक निष्ठावान आणि एक भगव्याचा शिपाई आणि त्यांच्या मुलाचं लग्न म्हणजे आमच्याच कुटुंबातील लग्न, चिरंजीव सतीश आणि साक्षी या दोन्ही वधूवरास उत्तम असं आयुष्य, आरोग्य आणि यांना उत्तम अशी संतती मिळो अशी त्यांना शुभेच्छा देते. आणि ह्या दोघांकडूनही आपले आई.
वडील आणि सासू सासरे यांची सेवा घडो, त्याचबरोबर त्यांच्याकडून देव देश धर्म यांचंही सेवा हो घडो असे त्यांना शुभाशीर्वाद देते. आणि मी माझ्या निघोट परिवाराच्या वतीनं तसेच स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या मराठा महासंघाच्या वतीनं या दोन्ही वधूवरास शुभाशीर्वाद देते. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
धन्यवाद ताई. हाडाचा शिवसैनिक कसा असावा हे आदरणीय बाळासाहेबांकडे पाहिल्यानंतर पाहायला आपल्याला मिळते.
जय संभाजी महाराज की जय, माते की जय,
हिंदू धर्म की जय शिवराय,
जय, जय जय शिवाजी.
जाता पुन्हा एकदा जयघोष छत्रपतींचा झाला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी.
आमचा काशीद परिवार आणि ज्यांची सातत्यानं कल्याण या ठिकाणी तीन पिढ्यांपर्यंत असलेली जी नाळ जोडलेली आहे, हा काशीद परिवार आणि रोडे परिवार आज या ठिकाणी एका मनानं एका ऋणानुबंधाने एकत्र येत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी दोन जीवांचं मिलन होत आहे, दोन कुटुंबांचं मिलन होत आहे. आणि या सगळ्या आनंदात सहभागी होण्यासाठी आपण सर्व नातेवाईक मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने मित्रमंडळी उपस्थित आहेत. तर आपली वेळ चार वाजून वीस वीस मिनिटं.
आगमन. एकदा छत्रपतींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिवादन करायचं आहे. क्या बात है. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात आवाज आला पाहिजे. एकही असा मावळा नाही किंवा एकही अशी भगिनी नाही ज्यांच्या मुखातून आवाज येणार नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आला आला सावध हो शिवभूपाला, सर्गतिता भूमाता देवी तसा केला, करुणावर बेदुर्नी तो शंका गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्या शरण आर्या ताराया, श्री जगदंबाजी तव शुंभादितभक्षी, गजमुख वर्धुरी श्री श्री रघुवर श्री भूता भूमाता वेचारी पडता, तुझ शिवराया कोण तुझा दाता. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्या शरण आर्या ताराया, त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परवशतेच्या पाशी मरणो मुख झालो, साधु परित्राणाय दुष्कृतिनाशाय, भगवन भगवद गीता सात कराया. जय जय देव जय जय शिवराया, दया गण्या शरणा वाया ताराया.
आमचा काशीद परिवार आणि ज्यांची सातत्यानं कल्याण या ठिकाणी तीन पिढ्यांपर्यंत असलेली जी नाळ जोडलेली आहे, हा काशीद परिवार आणि रोडे परिवार आज या ठिकाणी एका मनानं, एका ऋणानुबंधाने एकत्र येत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी दोन जीवांचं मिलन होत आहे, दोन कुटुंबांचं मिलन होत आहे. आणि या सगळ्या आनंदात सहभागी होण्यासाठी आपण सर्व नातेवाईक मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने मित्रमंडळी उपस्थित आहेत. तर आपली वेळ चार वाजून वीस वीस मिनिटं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.